दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या सातपूर परिसरात सध्या गुन्हेगारीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. त्यातच सातपूर परिसरातील निळकंठेश्वर महादेव मंदिरातून काही चोरट्यांनी महादेवाच्या पिंडीवरील पंचधातूचा मुकुट, पिंडीच्या खाली लावलेले पंचधातूचे कवच, पिंडीच्या वरती लावलेला पंचधातूचा तांब्या तसेच मंदिरातील देवीचा पंचधातूचा मुखवटा व दानपेटीतील रोख रक्कम असा मुद्देमाल लंपास केला होता. या संदर्भात सातपूर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन घटना ठिकाणी पाहणी करून तसेच परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपी नामे रोशन भाडमुखे, प्रताप वाघ व सुनील महाले यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या घटनेबाबत अधिक माहिती सातपूर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक सोहन माछरे यांनी दिली आहे.
निळकंठेश्वर महादेव मंदिर, सातपूर, Nashik या ठिकाणी मंदिराची मंदिरातल्या मूर्तींची व देव वगैरे त्यांची चोरी झाली होती एकवीस तारखेला सकाळी सात वाजता दरम्यान, अशी आपल्याला माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी जाऊन भेट दिली. आमच्या संपूर्ण डी बी पथकाने भेट दिली व आजूबाजूचे C C T V footage पाहून सदरचे चोरी करणारे इसम त्र्यंबकेश्वर साईडला गेलेले असे माहिती मिळाल्याने लागलीच आमच्या डी बी पथकाचे police उपनिरीक्षक कातकडे तसेच त्यांची सर्व टीम त्र्यंबकेश्वर साईडला रवाना झाले आणि अवघ्या काही काळातच म्हणजे जवळजवळ चोवीस तासाच्या आतमध्ये सदरच्या सर्व मूर्त्या तसेच ज्या मूर्त्या चोरताना ज्या बाईकचा वापर केला होता बाईकसुद्धा हस्तगत केलेली आहे. अशा प्रकारे जवळजवळ दोन लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
अशा घटना पुन्हा होणार नाही यासाठी आपण काय उपाययोजना केल्या?
अशा घटना पुन्हा होणार नाही यासाठी आपण संपूर्ण गावातले पूर्वी जे क्यू आर कोड लावले होते त्या ठिकाणी आता आपण रजिस्टर्स ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी गस्त वाढवून त्या रजिस्टरवर प्रत्येकांना सह्या करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक सोहन माछरे यांच्या सूचनांप्रमाणे police उपनिरीक्षक प्रकाश कातकडे, police हवालदार खरपडे, police हवालदार सागर गुंजाळ, शेजवळ गायकवाड, आहेर गायकवाड, कणोजे, जाधव, महाले, पाटील, शिंदे, भोये यांनी केली आहे. त्यातच सातपूर येथील लालजी मुलजी ट्रान्सपोर्ट कंपनीच्या गोडाऊनमधून कॉपर धातूचे ब्लॉक व कॉपर धातूचे बॉक्स चोरी गेल्याबाबत देखील सातपूर police ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर सातपूर पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत तब्बल अठ्ठेचाळीस तासात चोरी करणाऱ्या आरोपींना गजाआड केलंय.
सदर घटनेत आरोपी नामे मनीष सिंग, दीपक लोट, महेंद्र बागुल व अभिषेक सोनवणे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण सहा लाख ब्याण्णव हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याबाबत देखील अधिक माहिती सातपूर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक सोहन माछरे यांनी दिली आहे.
सदरच्या कामगिरीसाठी माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय zone two madam Monika Raut madam, तसेच अंबड विभागाचे सहाय्यक police आयुक्त श्री देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः तसेच सहाय्यक police निरीक्षक राजू पठाण, police उपनिरीक्षक प्रकाश कातकडे, police हवालदार अनिल आहेर, police हवालदार खरपडे, police हवालदार गायकवाड, police हवालदार सुनील लोहरे, police हवालदार गीते, police अधिक अंमलदार संभाजी जाधव, अनंत महाले, रामनाथ पाटील, police अंमलदार चालक रोहिदास कनोजे, police अंमलदार सागर गुंजाळ, police अंमलदार भूषण शेजवळ, police अंमलदार चालक गायकवाड, police अंमलदार मोहन भोये, police अंमलदार सचिन आजबे, सर्व नेमणूक सातपूर police स्टेशन यांनी महत्त्वाची कामगिरी करून हे हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्याबद्दल मान्य वरिष्ठ यांनी त्यांची वाहवा केलेली आहे. भविष्यकाळात सुद्धा त्यांच्याकडून अशीच कामगिरी घडावी यासाठी त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक सोहन माछरे, सहाय्यक police निरीक्षक राजू पठाण, police उपनिरीक्षक प्रकाश कातकडे, police हवालदार अनिल आहेर खरपडे, गायकवाड, सुनील लोहरे, गीते, police अंमलदार संभाजी जाधव, अनंता महाले, रामनाथ पाटील, रोहिदास कनोजे, सागर गुंजाळ, भूषण सेजवळ, गायकवाड, मोहन भोये, सचिन आजबे यांनी केली आहे. दरम्यान सातपूर पोलिसांनी केलेल्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.